भरत गोगावले यांनी नारायण राणेंच्या कार्यपद्धतीवर केलेल्या वक्तव्यावरून भाजपा आक्रमक झाली आहे. भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी थेट इशारा दिलाय. भरत गोगावले यांनी जाहीर माफी मागितल्याशिवाय सिंधुदुर्ग जिल्ह्यात महायुतीबाबत कोणतीही चर्चा होणार नाही. नारायण राणे हे महायुतीतले मोठे नेते आहेत. मुख्यमंत्रीपदापासूनच खासदारकीपर्यंतचा त्यांचा प्रवास लोकांनी दिलेल्या प्रेमातून घडला. अशा नेत्यावर बिनबुडाचे आरोप करणं म्हणजेच कार्यकर्त्यांच्या भावना दुखावण्यासारखं आहे, असंही प्रभाकर सावंत यावेळी म्हणाले. कालच्या सभेत राणेंच्या नेतृत्वात मंत्री झालेले नेते व्यासपीठावर असताना देखील कुणीही गोगावले यांच्या विधानावर मात्र कोणतीच प्रतिक्रिया दिलेली नाही. यावर देखील प्रभाकर सावंत यांनी नाराजी व्यक्त केली आहे. महायुती यशस्वी करण्याची जबाबदारी सर्वांचीच आहे, हे विसरू नये, असा इशारा देखील त्यांनी यावेळी दिलाय.
खरं तर काल महायुतीतले मंत्री भरत गोगावले यांनी एक आमचे नेते भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय खासदार नारायणराव राणे साहेबांबद्दल जे एक वक्तव्य केलं ते अत्यंत चुकीचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. मी मुद्दाम सकाळपासून या विषयावर प्रतिक्रिया दिली नव्हती, कारण मला माहीत आहे की आमचे सगळे कार्यकर्ते भरत गोगावले सारख्या एका नेत्याचं बंदोबस्त करायला पुरेसे आहेत. आमचे सगळे कार्यकर्ते आणि नेते भरत गोगावले यांच्या वक्तव्यावर व्यक्त झालेले आहेत. पण मला एक सांगायचं आहे भरत गोगावलेंना की सन्माननीय राणे साहेब हे केवळ कोकणचे नाही तर महाराष्ट्राचे नेते आहेत आणि गेली चार दशकं त्यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासहित केंद्रीय मंत्री अशी अनेक पदं भूषवलेली आहेत आणि भारतीय जनता पार्टीचं एक भूषण आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर मला आश्चर्य वाटतं की गोगावलेंनी असं वक्तव्य करताना महायुतीमध्ये नारायण राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली जी मंडळी आमदार झाली, ते मंत्री उदय सामंत असतील, मंत्री दीपकभाई केसरकर असतील, मंत्री आणि आमदार निलेश राणे साहेब असतील आणि राणे साहेबांनी घडवलेले शेकडो कार्यकर्ते त्या सभेला उपस्थित होते आणि त्यांच्यासमोर हे विधान करण्याचं धारिष्ट त्यांनी दाखवलं, तर ही गोष्ट मात्र मनाला क्लेशदायक आहे आणि माझ्या दृष्टीने हे पूर्णतः चुकीचं आहे. कारण नारायणराव राणे साहेब हे आमच्या सगळ्यांचं आदराचं स्थान आहे. राणेसाहेब विरोधी पक्षात असताना सुद्धा आमच्यासारख्या कुठल्याही कार्यकर्त्याने राणेसाहेबांबद्दल बोलण्याचं कधी हे केलं नव्हतं किंवा नारायण राणे साहेबांबद्दल अपशब्द कोणी बोलला नव्हता, कारण ते कोकणचं एक सन्मान्य नेतृत्व आहे. तर गोगावलेंना मला एवढंच सांगायचं आहे की पुन्हा कधी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येऊन अशा पद्धतीचं किंवा कुठेही राहून अशा पद्धतीचं वक्तव्य करू नये. तुमची राजकीय कारकीर्द आम्हाला सगळ्यांना माहीत आहे. पॉस्को सारख्या इंडस्ट्रीमध्ये अनेक उपक्रम, आणि उपद्व्याप करून आपण सन्मान्य आमदार, मंत्री झालेले आहात. त्यामुळे आमचे सगळे कार्यकर्ते पुढच्या वेळेला असं जर काय वक्तव्य करण्याचं धारिष्ट केलं तर खारेपाटण सीमेवरच त्यांचा बंदोबस्त करतील किंवा विमानाने आले तर बांदा सीमेवरच त्यांचा बंदोबस्त करतील आणि या विधानाबद्दल वरिष्ठ दखल घेतीलच, पण गोगावलेने सुद्धा या सगळ्या वक्तव्याबद्दल जाहीर माफी मागितली पाहिजे आणि ही माफी मागितल्याशिवाय महायुतीतला कुठलाही पुढचा निर्णय होणार नाही, अशा पद्धतीची भारतीय जनता पार्टी म्हणून जिल्हाध्यक्ष नात्याने भूमिका आहे.